चला.
pravachan सुंदरच झालं. ही फक्त ह्यातले जे अगदी ब्राह्मणात वापरलेले जे ओरिजिनल शब्द वगैरे आहेत ते जे समजायला जरा सगळे अवघड आहेत, पण तुम्ही जेव्हा आपल्या भाषेत सांगता समजावून नंतर मग ते समजतं जरा व्यवस्थित.
हो, हा हा, ही गोष्ट खरी आहे. कारण मुळातूनच हे तत्वज्ञान फार फार वर्ष म्हणजे हजारो वर्षापूर्वीचं आहे. आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये असं होतं की ते तत्वज्ञान सांगण्याचा जो काळ आहे तोही खूप जुना होता. त्याचा रिलेव्हन्स आत्ताचा जो काळ, ह्या काळाला धरून आपण जेव्हा त्याचा विचार करतो तेव्हा पहिल्यांदा आकलन होणे हा महत्त्वाचा प्रश्न आहे.
हा,
आणि आकलन झाल्यानंतर मग त्याची मीमांसा होऊ शकते. पण आकलनच नाही झाले तर मीमांसा होत नाही.
बरोबर.
म्हणून उपनिषदाचे सगळे जे विषय आहेत ना, हे सगळे मुळातून पहिल्यांदा त्याचं आकलन व्हावं आणि आकलन होऊन त्याच्यावर चिंतन करावं आणि त्याचा संदर्भ आपल्या जीवनाशी कसा आहे आणि आपल्या या सध्याच्या काळाच्या मध्ये जे आव्हान आहेत आपल्याला, तर ते आपण कसे स्वीकारावेत, ते असं इथपर्यंत येऊ शकतो माणूस. तर त्याकरता आणि माझा प्रयत्न तोच असतो किंवा आता जसा आजचा विषय काय होता, कर्म आणि ज्ञान हा विषय होता.
बरोबर.
तर सर्वसाधारण भगवद्गीतेत सुद्धा कर्मयोग आणि ज्ञानयोग हे दोन स्वतंत्र सांगितलेत. पण त्याचबरोबर भगवंतांनी कुठेही कर्मयोगाला कमी लेखलं नाही ज्ञानापेक्षा, आणि ज्ञानाला सुद्धा ज्ञाना इतकं पवित्र काही नाही असे पण सिद्धांत सांगितला.
हो.
या दोन्ही सांगण्यामध्ये परस्पर विपरीत नाही आहे, तर परस्पर पूरक आहे. की ज्ञानाच्या अधिष्ठानावर तुमचं ज्यावेळेस आचरण होतं त्यावेळेस ते जे आचरण आहे ते आचरण तुमच्या प्रत्येक गोष्टीला एक क्रिएटिव्हिटी निर्माण करणार असतं.
बरोबर.
जेव्हा तुम्ही कोणतंही तुमचं कोणतंही क्षेत्र असो, त्या क्षेत्रामध्ये जेव्हा तुम्ही फंक्शनिंगमध्ये असता, क्रियेमध्ये असता, तेव्हा त्या क्रियेच्या आधाराला हे ज्ञान असणं आवश्यक आहे.
हा.
आणि फक्तच ज्ञान असेल आणि क्रिया नसेल तर मग काय की क्रियेविण वाचाळता व्यर्थ आहे असं रामदास स्वामी सांगतात की तुम्ही ज्ञानाच्या खूप गोष्टी बोललेल्या आहेत, परंतु कुठेही क्रिया नाही आहे तर ती ज्ञानाला सुद्धा क्रियेशिवाय उठाव नाही आहे आणि क्रियेला सुद्धा ज्ञानाशिवाय अर्थ नाही आहे काहीच.
बरोबर. हा.
तर हे आपल्याला आजच्या सगळ्या चिंतनातून समजणं आवश्यक आहे.
बरोबर. बरोबर. मला वाटतं कृष्ण म्हणतो पण तसंच की मुळात जो ज्ञानी असतो तो ज्ञान योग आणि कर्मयोग यांना भिन्न मानतच नाही. ते मुळात एकरूपच आहेत किंवा परस्पर पूरक जसं तुम्ही म्हणालात.
नाही, म्हणजे दोघं जे आहेत ना विविध, फक्त अधिष्ठान आणि आविष्काराचा विषय आहे. जसं ब्रह्मतत्व जे आहे ते ज्ञान आहे आणि ब्रह्मांड जे आहे ही क्रिया आहे, समजलं ना?
हा.
तर त्या ब्रह्मांडामध्ये ब्रह्मतत्व ज्याला दिसलं त्याला ब्रह्मांडही समजेल आणि ब्रह्मतत्वही समजेल.
हा.
पण ज्याला ब्रह्मांडामध्ये ब्रह्मतत्व दिसलं नाही तर त्याला ब्रह्मांडही समजणार नाही.
बरोबर. बरोबर. आणि अशी कुठली वेळ असते का म्हणजे की जिथे ह्या अधिष्ठानाचा आविष्कार झालाच नाहीये, की जिथे फक्त कारण आहे पण कार्य झालंच नाही, अशी अशी वेळ अस्तित्वातच नसते का कुठे?
आलं का लक्षात? नाही नाही, असं नाहीच होणार. कारणाशिवाय कार्य होऊ शकत नाही. मुळातून कुठलीही क्रिया जी आहे ना, ही क्रियेला कारण हे असतंच.
हा.
क्रिया ही कारणाशिवाय होऊ शकत नाही. फक्त काय माहितीये, प्रश्न असा आहे की ते कारण तुम्हाला समजलं पाहिजे. एकदा काय माहितीये का की माणसाला कारणच कळत नाही आणि तो क्रियेमध्येच आयुष्य घालवतो सगळं.
बरोबर.
पण त्या कोणत्या कारणाने आपण क्रिया करतोय, आपल्याला काय प्रयोजन आहे, आपल्या जीवनाचं मुख्य अधिष्ठान काय आहे, हे न कळता जेव्हा तो क्रिया करतो ना, तेव्हा ती क्रिया निरर्थक होते आणि जीवन सुद्धा निरर्थक होतं.
हां. बरोबर.
पण जेव्हा ज्ञानाच्या अधिष्ठानावर आचरण झालं तर त्याचं जीवन सार्थक होतं. हा त्याचा अर्थ आहे.
हां.
कळालं ना?
आणि ह्या पुरोगामी लोकांना हे शेवटपर्यंत पटत नसेलच ना, कारण बहुतेक त्यांनी ठरवूनच ठेवलंय आधी की असंच आहे.
नाही नाही, त्यांना त्यांचं ज्ञानाचं अधिष्ठानच नाही मुळातून. त्यांची जी समस्या काय माहितीये का, की त्यांना ज्ञान न घेता ज्ञान सांगायचंय. जसं ते ह्याची मनुस्मृती जी जाळली त्यांनी, तर ती वीरकर सावरकर त्या ह्याची ती डिक्शनरी निघाली त्यांची.
हां.
म्हटलं अरे कोणता ग्रंथ जाळलाय तर पहा म्हटलं तर त्याला ग्रंथच मिळाला नाही आणि ग्रंथाचं त्यांनी कधी अध्ययनच केलं नाही. पण ते जाळण्याचं नाटक केलं तर काय जाळलं म्हणजे तर ती डिक्शनरी जाळली.
हां.
जसं ज्ञानाचं तुम्हाला आधारच नाही आणि क्रिया केली तर ती क्रिया निरर्थक असते.
हां.
हे आणि हे सगळ्या समाजवादी लोकांना सुद्धा हे सांगणं आवश्यक आहे. पण त्यांनी ते सुद्धा ज्ञानाशिवाय जर क्रिया करत असतील आणि वरवर दिसणाऱ्याला सत्य मानत असतील आणि जे दिसत नाही त्याला अस्तित्व नाही असं म्हणत असतील तर त्यांचं जीवन निरर्थकच होणार, हे लक्षात घ्या.
बरोबर. आणि आपल्यासारख्या अद्वैत मानणाऱ्या लोकांनी यांना समजवायला जावं का नाही मुळात हेही कळत नाही, की कधी-कधी ते निरर्थक पण होतं.
नाही नाही, जाण्याची गरज नाही. प्रसंग आला तर सांगायचं आहे. आपण जाणं आणि सांगण्याचा अट्टहास किंवा आग्रह नको.
हां. बरोबर.
ज्यांना ज्ञान प्राप्त करायचं आहे ना, ते स्वतःहून आले आणि त्यांच्या ज्ञान प्राप्त करण्याची उत्कटता असेल तर त्यांना ज्ञानाबद्दल चर्चा करावी, अन्यथा नाही.
हां. बरोबर. तिथे जिज्ञासेऐवजी ती शंकाच असेल, की कसं आपल्याला रॉंग प्रूव्हच करायचं असेल त्यांना तर काही सांगून पण उपयोग नाही त्यांना.
हा हा हा, ते काय त्यांचे जे लॉजिकमध्ये ते सांगत असतात, तर लॉजिक जे त्यांचं काय असतं नेहमी की जे दिसतं ते सत्य आहे, हे त्यांचं लॉजिक आहे.
हां.
समजलं ना? त्यांचं लॉजिक काय, दिसतं जे दिसतच नाही, ज्याला काही पुरावाच नाहीये, तर त्या ठिकाणी कोणत्याही प्रकारे त्याचा स्वीकार होऊ शकत नाही. ही अशा लोकांची.
बरोबर.
पण अशा कितीतरी गोष्टी आहेत ज्या डोळ्याने दिसत नाहीत, पण ते आहेत म्हणून आपल्याला दृश्य दिसतं.
खरं आहे. इंद्रियांपलीकडच्या या गोष्टी.
हा, अगदीच सांगायचं म्हणजे आपण समजा एक जंगलामध्ये चाललोय आणि आपल्याला धूर दिसतोय, धूर म्हणजे वास पण येतोय आणि सगळं धुराचा आपल्याला अनुभव येतोय,
हां.
पण आपल्याला अग्नी दिसत नाही. त्याचा अर्थ अग्नीच नाही असं म्हणता येईल का?
हां,
म्हणून अदृश्य आणि दृश्य या दोघांचं नातं कळणं आवश्यक आहे. कळालं ना?
बरोबर. Shri Swami Samarth.
चला, खूप आशीर्वाद, श्री स्वामी, खूप आशीर्वाद आहे. बोला.
Shri Swami Samarth.
Shri Swami.
Shri Swami Samarth काका.
हा बोला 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 वैशाली बोल. हा
हा, आता आता जे छान तुम्ही जे एक्सप्लेनेशन दिलं ना, म्हणजे त्या ज्ञानाला आणि कर्माला विवेकाची आणि भक्तीची जर आपण जोड दिली तर त्यातनं मग श्रेयसाची निवड आपल्याला करता येईल ना.
हा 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 अगदी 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 अगदी. म्हणजे ती आवड निर्माण होणं म्हणजेच भक्ती आहे.
हा.
अहो, ज्ञानाची आवड होणं म्हणजेच ज्ञानातून भक्तीची निर्मिती आहे.
हा हा हा. हं, हं.
आणि हा हा आणि ज्ञानाच्या अधिष्ठानावर क्रिया केली तर तो कर्मयोग आहे.
बरोबर, ज्ञानोत्तर भक्तीचा उगम. हा. हं, बरोबर.
आणि त्या कर्मयोगामध्ये ज्ञान कुठे आहे मी सांगतो तुम्हाला, की ज्या ठिकाणी अनासक्त आणि निष्काम हा जो शब्द आहे ना, हे दोन्ही शब्द जे आहेत क्रियाप्रधान नाही आहेत, ते ज्ञानप्रधान आहेत.
हा. हं. ज्ञान प्रधान आहे. बरोबर आहे, बरोबर आहे.
हा, म्हणजे हे दोन्ही शब्द हे ज्ञान धारणेचा विषय, हा काही क्रियेचा विषय नाही.
आणि ते लक्षात.
कोणी काम म्हणतात मी आता एक निष्काम तुम्हाला दाखवतो क्रिया करून, तर ती क्रियेत दाखवता येत नाही, तर ती धारणेत दाखवता येते.
बरोबर. बरोबर. नाही दाखवता येत.
म्हणून निष्काम म्हणजे कर्मयोग सांगताना नेहमी हे दोन शब्द वापरलेत, निष्काम आणि अनासक्त.
धारणेत दाखवता येत.
आणि हे दोन्ही शब्द ज्ञानप्रधान आहेत.
अनासक्त.
आणि या दोन्ही शब्दाच्या आधारावर जेव्हा क्रिया होते तेव्हाच कर्मयोग होतो.
बरोबर बरोबर.
हा, तर त्यामुळे हे समजणं खूप महत्वाचं आहे की ज्ञान म्हणजे काय आणि क्रिया म्हणजे काय, हे दोघांचाही एकमेकाशी संबंध नेमका कसा आहे.
बरोबर आहे, बरोबर.
तर तो ज्ञान हे अधिष्ठान आहे आणि क्रिया ही त्याच्यामध्ये होणारी आविष्कार आहे तो.
हं, हं. बरोबर बरोबर.
ह्या आणि अधिष्ठानाशिवाय आविष्कार होऊ शकत नाही, कारणाशिवाय क्रिया होऊ शकत नाही.
शकत
कारण असेल तरच क्रिया होईल.
नाही होऊ शकत.
कळालं ना?
बरोबर बरोबर.
बोला.
Shri Swami Samarth.
Shri Swami Samarth बोला. <laughs> हा.
हा, मला आता हे सांगायचंय की ज्ञानाच्या आधारावर तर आम्ही विश्वास ठेवतो, स्वामीच तुमच्याच आधारावर आम्ही आहे आणि स्वामीच सर्व करते धरते आहेत.
हो,
पण ज्यावेळेस आमच्या साधारण माणसांवर असं संकट येतं तेव्हा आम्ही सगळं सोडून आधी म्हणतो, स्वामी सगळ्यात आधी आम्हाला वाचवा.
बरोबर. हा हो, आपण पण मी तुम्हाला सांगू का, वाचवा सुद्धा म्हणण्याची गरज नाही, ते वाचवतातच.
आणि <laughs> नाही, म्हणजे अप्लिकेशनच्या वेळेस हाच फरक येतो आमचा की ज्ञानाच्या आधारावर सगळं विश्वास, सगळं मान्य करतो.
वाचवा म्हणणं म्हणजे काय, वाचवा म्हणणं हा, नाही तिथे हा, ज्यावेळेस आपला विश्वास आहे आणि तरी पण आपण संकटात आहोत ना, तर त्याच्यामुळे म्हणायचं की ही सगळी तुमची लीला आहे, काय करायचं तुम्ही करा.
हा
हे वाक्य म्हणलं, हा, ते वाक्य आलं पाहिजे.
हा, तो शब्द येत नाही, तो शब्द येत नाही. आधी वाचवा, मग आम्ही शांततेने विचार करू की स्वामींनीच वाचवलं म्हणून.
हा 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 हा.
<laughs> आणि
तर ते काय असतात, ते योजना त्यांची आहे, महाराजांची योजना आहे सगळी.
आणि त्यामध्ये त्याच्यामध्ये काय माहिती आहे का मुख्य, हे लोकांनी लक्षात घेतलं पाहिजे की आपण जेव्हा काही संकटात आलो, काही समस्या स्वास्थ्याची झाली, काही झाली, तर त्याचा अर्थ काय मी सांगतो.
हो.
त्याचा अर्थ जर कळाला तर तुम्हाला पुष्कळ रिलीफ मिळेल. त्याचा अर्थ असा आहे की जे काही आपलं प्रारब्धवश ज्या काही गोष्टी होत्या आणि ज्याच्यामुळे आपल्याला आता पुढे जो आहे ते मुक्तीच पाहिजे, आपल्याला मुक्तीशिवाय पर्याय नाही आहे, आता पुन्हा नको अशी ज्यावेळेस भावना होते तर ते स्वच्छ करणं आवश्यक आहे की नाही.
हो. हो.
मग जर तुमचा पूर्वकर्माचा प्रारब्धाचे काही गोष्टी राहिल्या असतील आणि तुमचा त्याच्यामध्ये देहत्याग झाला तर त्या देहत्यागाच्या नंतर पुन्हा एकदा ते भोगण्याकरता जन्मावं लागेल ना.
हो ना. हो.
मग आताच जेवढं भोगलं तेवढं चांगलं.
पण प्रत्यक्ष वेळ आली ना की सगळं एकदा विचार येतो मनात की अरे ही प्रकृती आहे, पण परत वाटतं की नाही आधी मला वाचवा, मगच मला सुचेल सगळं.
तर ते बरोबर. <laughs>
<chuckles> आणि घरातले पण असं आपल्या मुलाबाळांवर संकट येऊ नये, त्यांचं सगळं व्यवस्थितच चालावं, ही कामनाच झाली.
हा, मग तेच म्हणजे हाच आपला आग्रह असतो.
हा, ही कामनाच झाली आणि हा देहभावच झाला 100%.
हाच आपला आग्रह. हा, म्हणजे तो अगदी बरोबर, अगदी बरोबर आहे, अगदी बरोबर.
तर हे कधी सुटणार?
म्हणून आपण नेहमी ती धारणा पक्की ठेवली पाहिजे. आणि महाराज तर इथपर्यंत म्हणाले की तुम्ही नरकात जरी गेलो तरी मी तुमच्या बरोबर आहे म्हणून.
हो. हो.
म्हणजे तुम्ही काळजी करू नका, मी भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी असं म्हणताना तर मनुष्य म्हणेल की बाबा मी एवढे पाप केले, आता मृत्यूनंतर तर मी नरकात जाईन, तर माझा आणि स्वामीचा संबंध केव्हा येणार? त्याच्यावर महाराज काय म्हटले, अरे नरकात गेले तर घाबरू नकोस, उलट तुझे सगळे पाप धुतले जातील आणि त्यावेळेस मीच तिथे उभा असेल आणि मीच तुम्हाला त्याच्यातून मुक्त करून तुम्हाला संपूर्ण मुक्ती देण्याकरता जो उभा आहे तो मीच आहे. हे महाराज सांगतात.
हो.
ते म्हणतात स्वर्गापेक्षा नरक बरा, कारण स्वर्गामध्ये काय पुण्यक्षय आहे, नरकामध्ये पापक्षय आहे.
हो.
काय म्हणून आपल्याला होणारे जे दुःख आहेत ना, हे आपले पाप धुवून काढतात, एवढं लक्षात ठेवा बस.
हम्म. हम्म.
हा?
तेच आम्हाला आता दुःखात म्हणजे ही धारणा पक्की ठेवण्याची प्रॅक्टिसच करावी लागेल.
नाही, होईल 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 होईल, नक्कीच होणार, 100% होणार.
हो.
माझा अगदी पूर्ण विश्वास आहे आणि आशीर्वाद आहे.
हो.
हा, चला, श्री स्वामी.
श्री स्वामी.
ज्ञानोत्तर भक्ती आणि त्याच्यातून निष्काम आणि अनासक्त कर्मयोग साधला जाऊ शकतो.
हा, अगदी आहे,
आणि आम्हाला त्याचं प्रॅक्टिकल करावं लागतं रोज.
बरोबर आहे, अगदी खरं आहे.
म्हणजे हा, कारण जीवाला जगताना हे सगळे अनुभव येतात आणि आताच एक काकू म्हणाल्या तसं तेवढा वेळ थोडा वेळ आमचा डिस्टर्बन्स मध्ये जातो, तो जाणं साहजिक आहे.
त्यातच तो स्वाभाविक आहे, तो स्वाभाविक.
पण
पण जोपर्यंत जीव भाव आहे ना तोपर्यंत हे फ्लक्च्युएशन येतातच, येतातच.
पण हो हो हो. हा. पण साधना जर सुरळीत आणि नियमित असेल तर त्या अवस्थेतून पूर्वीपेक्षा कमी वेळ लागतो बाहेर यायला, हे मात्र नक्की.
पण हा हा, म्हणजे ते बाय इन्स्टिंक्ट किंवा बाय इंट्युशन म्हणा की तुम्ही बाहेर त्याच्या लवकर येता, आपोआपच येता, केव्हा मध्ये मध्ये केव्हा गेलं आणि बाहेर केव्हा आलं हे कळत नाही.
हो हो
असं.
हो, हो. आणि त्याचे जे चॅलेंजेस मधून बाहेर पडल्यामुळे जो आत्मविश्वास आहे आणि मग तेव्हाच कळतं की आत्मविश्वास हा असतो, आत्म्यावरचा विश्वास, त्याच्यावरची श्रद्धा, आणि मग जेव्हा भक्ती होते आणि मग त्याच्यानंतरचा कर्मयोग हा खरंच आता त्या दृष्टीने वाटतं.
हा, बस, खऱ्या अर्थाने होतो.
हो.
म्हणून तिथं आपण महाराजांनी एक विषय घेतला, योगत्रय समन्वय म्हणून.
हा.
योगत्रय समन्वय म्हणजे तिन्ही योगाचा परस्पराशी समन्वय. त्याच्यावर एक 50 pravachan आहेत.
हो.
त्याचं पुस्तक आहे, मराठी भाषांतरित आहेत आपल्याकडे पुस्तक.
हं. बरं, बरं, बरं.
हा, तर त्याच्यामध्ये हे तिन्ही योग एकमेकाशी कसे एकमेकाशी संबंधित आहेत हेच वर्णन केलेलं आहे.
हो, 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 हो.
छान.
खूप छान.
आशीर्वाद.
स्वामींप्रती स्वामींप्रती समर्पित आहे.
Swami Samarth. श्री स्वामी. चालेल.
काका नमस्कार.
नमस्कार. हा बोला, कशा आहेत वहिनी?
चांगलं झालं, चांगला झाला साहेब.
वहिनी कसे? छान झालं सगळं एकदम.
कॅनडा चांगला झाला, छान मुक्काम चांगला झाला.
चला, उत्तम उत्तम उत्तम. हा बदल
स्वामी नामाचं हे परत प्रत्येक वेळेस कळत गेलं की आपण ठेवलं पाहिजे तोंडात.
छान झाला. खूप खूप. हो, बस अखंड नाम घेतलं म्हणजे माणूस निश्चिंत असतो.
आणि आणि प्राणायाम करताना जे सांगितलं त्याचाही मला जरा फायदा वाटायला लागला.
झाला. हा, होतोच.
प्राणायाम घेताना आकडे मोजायच्या ऐवजी जपा ह्याच्यावरती नामावरती घेतलं.
हो, बस एकाग्रता वाढणं आणि निश्चिंत असणं हेच अध्यात्माचं मुख्य आउटपुट आहे. की माणसाचं एकाग्रता पटकन झाली पाहिजे कोणत्याही गोष्टीवर.
हो.
तिथं पाहिलं की एकदम त्याशी एकरूपता आली पाहिजे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे कुठल्याही प्रकारची चिंता स्पर्श करता कामा नये.
हो.
या दोन गोष्टी साधल्या की मग काही नाही, रस्ता अगदी मोकळा आहे पुढचा. आणि या दोन गोष्टींचा अडथळा आहे माणसाचं. एका वेळी एक विचार करताना दुसरे विचार मनात येतात आणि मग कोणताच विचार यशस्वी होत नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे कारण नसताना अनावश्यक विषय डोक्यात आणायची आणि चिंता करायची, तर त्याच्यामुळे सुद्धा आपल्याला पुढचा मार्ग मिळत नाही.
तेच मुख्य झालं.
हा, छान. चला, खूप आशीर्वाद आहे.
एकदा बोलायचंय मला तुमच्याशी जरा, पण एकदा मला बोलायचंय.
हा, हो, बोला ना, बोला बोला.
बघीन एकदा फोन करीन मुद्दाम.
हा, उद्या परवा बोला दुपार म्हणजे 11 11:30ला. अवधूत चिंतन श्री Gurudev दत्त, Shri Swami Samarth Maharaj की जय.
श्री Gurudev दत्त, Shri Swami Samarth की जय.